नवरात्रीच्या पहिल्या दिवशी केली जाते शैलपुत्री देवीची पूजा. पण ही शैलपुत्री देवी नक्की कोण? शैल म्हणजेच पर्वत आणि शैलपुत्री म्हणजे पर्वताची पुत्री, अर्थात पर्वतराज हिमालयाची कन्या ती शैलपुत्री. माता सतीने भगवान शिवशंकरांचा अपमान आपल्या वडिलांकडनं झाला म्हणून त्यांच्या यज्ञकुंडामध्ये स्वतःला भस्म करून घेतलं. त्यानंतर तिचा पुन्हा जन्म झाला हिमालयाच्या पोटी शैलपुत्री म्हणून, अर्थात पार्वती माता. या शैलपुत्रीचं रूप अत्यंत तेजस्वी आणि शांत आहे. तिच्या एका हातात त्रिशूळ, दुसऱ्या हातात कमळाचं फूल आणि ती नंदी या बैलावर आरूढ आहे. शैलपुत्री ही सर्व शक्तींचं मूळ स्वरूप मानली जाते. तिची पूजा केल्याने उपासकाला धैर्य, स्थैर्य आणि मनशांतीची प्राप्ती होते. तिच्या उपासनेमुळे मूलाधार चक्र जागृत होतं असं शास्त्र सांगतं. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना होते आणि देवीच्या या शैलपुत्री रूपाची पूजा होते. लाल किंवा पांढऱ्या फुलांसह या देवीला नैवेद्य अर्पण केला जातो.